नमस्ते, Satya's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा चालू झाला की गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं, तर आज सूप पिण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणून मी आज chicken manchow soup वरून फ्राईड नूडल्स बनवले आहे. chicken soup बनवायला खूप सोपे आहे आणि बाहेर पाऊस पडत असताना सूप पिण्यात वेगळीच मजा. तर चला सुरुवात करू रेसिपीला. मी येथे चिकन खिमा दोनशे ग्रॅम घेतला आहे, दोन चम्मच सोया सॉस, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर, एक चम्मच काळी मिरी पावडर, चार लवंग, दोन तुकडे दालचिनी, एक खिसलेले गाजर, थोडी कांद्याची पात कट करून घेतली आहे, पंधरा ते वीस पाकळ्या लसूण बारीक कट करून घेतला आहे, एक इंच आले खिसून घेतले आहे, दोन मिरच्या कट करून घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर सर्वात प्रथम दोन चम्मच तेल कडकडीत गरम करून घेतले. यामध्ये आपल्याला कट केलेला लसूण एक चम्मच आणि खिसलेले आले एक चम्मच, दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या घालून छान परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला कोणताही चायनीजचा पदार्थ बनवत असताना आले आणि लसूण जास्त वापरला जातो आणि गॅसची फ्लेम हाय ठेवली जाते. आता यामध्ये दालचिनीचे दोन तुकडे आणि चार लवंग घालून लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. त्यानंतर यामध्ये दोनशे ग्रॅम खिमा घातला आहे आणि एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद घालून पाच मिनटं आपल्याला हे तेलामध्येच छान शिजवून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक खिसलेले गाजर, चवीनुसार कोथिंबीर, एक मूठ कांद्याची पात कट केलेली घालून छान परतून घेऊ. तर आता हे आपले चिकन छान तेलामध्ये शिजलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक लिटर गरम पाणी ॲड करायचे आहे. तर हे चिकन आहे ते मी घरीच खिमा बनवला होता. घरी आज चिकन आणलं होतं, तर त्यातले चार ते पाच बोनलेस पीस घेऊन मी यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते आणि खिमा बनवला होता. तर आता या सूपमध्ये, उकळत्या सूपमध्ये आपल्याला एक चम्मच मिरी पावडर ॲड करायची आहे आणि दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर मी पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि या उकळत्या सूपमध्ये ॲड केला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चम्मच सोया सॉस ॲड करायचा आहे. आता हे सूप आपल्याला दहा मिनटं मंद आचेवरती उकळत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण फ्राईड नूडल्स बनवायला घेऊ. फ्राईड नूडल्स बनवण्यासाठी आपल्याला दोन कप पाणी घ्यायचे आहे. ते छान उकळल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ आणि नूडल्स घालून तीन ते चार मिनटं नूडल्स उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत.
तर छान नूडल्स फुलल्यानंतर हे नूडल्स आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. पाणी वितळल्यानंतर त्यावरती एक चम्मच कॉर्नफ्लॉवर लावून घेऊ आणि आणि कडकडीत गरम तेल करून त्यामध्ये आपल्याला नूडल्स सोडून घ्यायचे आहेत. खूप छान कुरकुरीत बनतात हे नूडल्स. आपण जो कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे त्यामुळे याला एक क्रिस्पपणा येतो आणि खूप छान बनतात नूडल्स. तर तुम्ही बघू शकता किती छान आपले नूडल्स बनले आहेत. तर आपले chicken manchow soup तयार झाला आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, थंडी आहे, गरमागरम chicken manchow soup वरून फ्राईड नूडल्स, वाह काय मस्त बनला आहे. तुम्हालाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.